नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Hiring Today या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही रेल्वेमध्ये सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर आजची माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या नागपूर विभागात तब्बल 1007 पदांची अप्रेंटिस भरती जाहीर झाली आहे. ही भरती अप्रेंटिसशिप ॲक्ट 1961 अंतर्गत केली जात आहे. कोण पात्र आहे, अर्ज कसा करायचा, शेवटची तारीख काय आहे आणि या भरतीशी संबंधित सर्व महत्त्वाच्या बाबी आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सरकारी नोकरीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहूया आपण जाहिरात क्रमांक आणि एकूण जागा. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागातील या भरतीसाठी जाहिरात क्रमांक P/NGP/SAS/2024/16 आहे. एकूण 1007 पदांवर भरती होत आहे आणि ही भरती दोन विभागात केली जाणार आहे. पहिला विभाग आहे नागपूर विभाग, त्यासाठी 919 जागा आहेत. जो दुसरा विभाग आहे मोतीबाग वर्कशॉप, ज्यामध्ये 88 जागा आहेत. मित्रांनो, यामध्ये 1000पेक्षा जास्त जागांसाठी ही सुवर्णसंधी आहे. त्यामुळे तुम्ही या भरतीसाठी पात्र असाल तर वेळ वाया न घालवता अर्ज करा. तर बघूया आपण पदाचे नाव आणि पदसंख्या. आता पाहूया कोणत्या ट्रेडसाठी किती जागा उपलब्ध आहेत. नागपूर विभाग, फिटर 66 जागा, कार्पेंटरसाठी 39 जागा, वेल्डरसाठी 17 जागा, COPAसाठी 170 जागा, इलेक्ट्रिशियनसाठी 253 जागा, स्टेनोग्राफर इंग्लिश लँग्वेजसाठी 20 जागा, प्लंबरसाठी 36 जागा, पेंटरसाठी 52 जागा, वायरमनसाठी 42 जागा, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकसाठी 12 जागा, डिझेल मेकॅनिकसाठी 110 जागा. तर मोतीबाग वर्कशॉपमध्ये फिटरसाठी 44 जागा, वेल्डरसाठी 9 जागा, इलेक्ट्रिशियनसाठी 18 जागा, COPसाठी 13 जागा. यासोबत काही इतर पदांसाठीही जागा आहे. तुम्ही संबंधित ट्रेडमधील उमेदवार असाल तर तुम्ही ही संधी नक्कीच साधू शकता. तर बघूया शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा. मित्रांनो, आता पाहूया कोण अर्ज करू शकतो. तर बघूया शैक्षणिक पात्रता. उमेदवाराने किमान 50% गुणांसह 10वी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. संबंधित ट्रेडसाठी ITI, industrial training institute प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा. उमेदवाराचे वय 5 एप्रिल 2025 रोजी 15 ते 24 वर्षांच्या दरम्यान असावे. SC ST प्रवर्गातील उमेदवारांसाठी 5 वर्षांची सवलत, OBC प्रवर्गासाठी 3 वर्षांची सवलत दिली जाईल.
तर पाहूया अर्ज प्रक्रिया आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख. अर्ज करण्याची प्रक्रिया एकदम सोपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतेही अर्ज शुल्क नाही. शेवटची तारीख असेल 4 मे 2025. अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरावा लागेल. यासाठी तुम्ही दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि दिलेल्या लिंकवर क्लिक करून फॉर्म भरा. अर्ज करण्यास आधी सर्व माहिती व्यवस्थित वाचा आणि आवश्यक कागदपत्र तयारच ठेवा. तर पाहूया निवड प्रक्रिया. मित्रांनो, आता पाहूया निवड कशी होणार आहे. या भरतीसाठी कोणतीही लेखी परीक्षा किंवा मुलाखत घेतली जाणार नाही. निवड प्रक्रिया 10वी आणि ITIच्या गुणांच्या आधारे मेरिट लिस्टच्या माध्यमातून होईल. निवड झालेल्या उमेदवारांना अप्रेंटिसशिप ट्रेनिंगसाठी बोलवले जाईल. जर तुमचे ITIमध्ये चांगले गुण असतील तर तुमची निवड होण्याची संधी जास्त असेल. तर तुम्हाला काही माहिती मी सांगू इच्छितो. जर तुम्ही रेल्वे नोकरीसाठी इच्छुक असाल तर त्वरित अर्ज करा. ही संधी सोडू नका, कारण अशा मोठ्या भरती कमी वेळा निघतात. जर तुम्हाला या भरतीबद्दल अधिक माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा आणि आम्ही तुम्हाला लवकरात लवकर उत्तर देऊ. व्हिडिओला लाईक करा आणि Hiring Today चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन सरकारी नोकरीच्या संधींबद्दल त्वरित अपडेट मिळेल. धन्यवाद, शुभेच्छा.